दक्षिण सोलापूरमध्ये अवकाळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांना फटका. मंद्रुपमधील भीमा तुकप्पा जोडमोठे या शेतकऱ्याचे लिंबाचे 20 ते 25 झाडे उद्ध्वस्त. प्रशासनाकडून नुकसान भरपाई मिळावी म्हणून जोडमोठे यांची मागणी. आज 4 वाजता अवकाळी वाऱ्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या फळबागांचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांचं 4 ते 5 वर्ष अपार कष्टांनी झाडं जगवतो. पाणी नसल्यामुळे तो टँकरने पाणी घालून झाडांना मुलाबाळाप्रमाणे सांभाळण्याचा प्रयत्न करतो, पण निसर्गाच्या आव्हाने झेलण्यासाठी त्याच्याकडे पर्याय नसतो आणि आपल्या शेतातील रोज पोटाची खळगी भरवणारी बाग उद्ध्वस्त होताना डोळ्याला बघावं लागतं. या अशा गोष्टींमुळे शेतकऱ्यांसमोर येणाऱ्या समस्या जास्त होत जातात. यामुळे शासनाने फळबाग शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर उपाय करायला हवं असं शेतकऱ्यांना वाटतं. तर 25पेक्षा जास्त झाडे उद्ध्वस्त झाल्यामुळे छोट्या शेतकऱ्याला मोठं नुकसान झालंय. या व्यतिरिक्त अनेक शेतकऱ्यांच्या फळबागांचं नुकसान झालंय. शासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.